एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन पदार्थ करून दाखवणार आहे. पार्टीसाठी किंवा हळदी कुंकूचे आता प्रोग्राम चालू होणार आहे त्याच्यासाठी, किंवा आपली छोटी मोठी भीसी असते त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. मग तुम्हाला त्यासाठी पूर्ण हा व्हिडिओ आज नक्की बघा. हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये वेगवेगळे पदार्थ करून दाखवणार आहे. तसंच आज माझ्याकडे भीसी आहे आणि भीसीमध्ये काय करायचं म्हणून आज मी तसे मेनू करून दाखवणार आहे. पण सिंपल आहे, साधे आहे, कारण आमच्याकडे बादल आहे. बादल असल्यामुळे मी काही असे म्हणजे डाळ तांदूळाचे वाटून असे मी कोणते पदार्थ केले नाही आहे, सिंपल पद्धतीने आहे. आणि चला आता आपण कोणते कोणते पदार्थ करायचे ते मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला पटकन व्हिडिओला आता आपण सुरुवात करू. शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि ते आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहे किंवा आणि नंतर इथे अद्रक आणि लसूण त्याचीसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये तेल टाकायचं. आता सांबारवडीच मी इथे करून दाखवणार आहे, पण त्याचा मसाला कसा करायचा. तेल टाकायचं आपल्याला, थोडं जिरं टाकायचं. जिरं टाकल्यानंतर त्यामध्ये सोप टाकायची चांगला एक मोठा चम्मच, आणि सोप आणि जिरं चांगलं होऊ द्यायचं. नंतर मग काय करायचं, त्यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ना अद्रक आणि लसूण त्याची पेस्ट आपल्याला टाकायची आहे आणि तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे मी तीळसुद्धा भाजलेली आहे आणि त्याचीसुद्धा कूट केलेला आहे. आता इथे धने पावडर आणि जिरं पावडर, आता हे जिरं पावडर दोन चम्मच टाकायचं आणि ध धणे पावडरसुद्धा आपल्याला त्यामध्ये दोन चम्मच टाकायचं, कारण सांबारवडीचा प्रोग्राम हा मोठा आहे आणि तीस किंवा चाळीस सांबारवड्या होईल इतका मी त्याचं सारण करणार आहे, तर त्यासाठी आपल्याला जास्त टाकावं लागेल. आता हळद टाकायची आपल्याला आणि थोडंसं आपल्याला खाकस टाकायची आहे, छोटा एक चम्मच असला तरी चालेल. आणि आपल्याला तिखट टाकायचं आहे दोन चम्मच, किंवा तुम्हाला जास्त तिखट वाटत असेल तुम्ही तिखट टाकू शकता, किंवा तुम्ही हिरवी मिरचीची त्यामध्ये पेस्टसुद्धा टाकू शकता. आता याच्यामध्ये मी कूट केलेले आहे, एक शेंगदाणा कूट केलेला आहे आणि दुसरा म्हणजे मी आता याचा जे आपले तीळ असते ना त्याचासुद्धा कूट केलेला आहे. अर्धी अर्धी वाटीच घेतलेला आहे आणि त्याचा कूट केला. नंतर आपल्याला खोबरा किस तो भाजून घ्यायचा, तो सुद्धा त्यामध्ये टाकायचा आहे. आणि सांबार आदल्या दिवशी चांगला स्वच्छ निवडून पाण्यामध्ये काढून त्याला वाळू द्यायचा आणि नंतरच आपल्याला तो सांबार यूज करायचा. ही प्रोसेस मी आदल्या दिवशीच करून ठेवलेली होती. आणि नंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. आता मीठ एक ते दीड चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकायची, आमसूल पावडर टाकायचं. इथे आमसूल पावडरचा सुद्धा इथे मी दोन चम्मच इथे वापर केलेला आहे, नाहीतर तुम्ही त्यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकता. आणि सांबार कसा थोडासा चिंबू द्यायचा तरच ना काय सांबारवडी चांगली लागते, नाहीतर बरेच जण काय करतात खूप असे सांबार दाखवतात पण ते कसं कच्चं कच्चं खायला वाटते, एवढी खास्ती वाटत नाही. तुम्ही ह्या पद्धतीने एक वेळा नक्की करून बघा. आता त्याच्यासाठी आपल्याला पारी काय करावं लागेल, म्हणून पारीसाठी इथे मी मैदा वापरलेला आहे.
आता सुरुवातीला मी तुम्हाला दोन वाटीच इथे मैदा दाखवत आहे, परंतु परत मी इथे मैद्याचा उपयोग केला आहे. तर दोन वाटी घेतला आहे आणि एक वाटी इथे मी बेसन घेतलेलं आहे. आणि मैदा आणि बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला क्रश करून त्यामध्ये ओवा टाकायचा क्रश करून. आता बरेच जण त्याच्यामध्ये तिखट मीठ पण टाकतात, परंतु मी याच्यामध्ये कोणता उपयोग केलेला नाही आहे, कारण पार्टी म्हटलं म्हणजे बाकीसुद्धा पदार्थ मी तिखटच केला आहे, त्याच्यामुळे याच्यात फिका. आणि परत अर्धी वाटी मी त्यामध्ये मैदा टाकला, म्हणजे किती अडीच वाटी मैदा आणि एक वाटी बेसन असा मी त्यामध्ये प्रमाण घेतलेलं आहे. आणि चार ते पाच चमच आपल्याला तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि तेल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे पिठामध्ये. आणि नंतर चमच्याने करायचं आपल्याला. नंतर काय करायचं आपल्याला हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे दोन तीन मिनटं आपल्याला ही प्रोसेस करावं लागेल आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला हा गोळा भिजून घ्यायचा आहे. पण गोळा कसा भिजवायचा, घट्ट असा भिजवायचा आणि नंतर घट्ट भिजून झाल्यानंतर त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनटं आता आपल्याला रेस्ट करून ठेवायचं. आता तितक्या वेळात काय करायचं, दुसरा मी पदार्थ तुम्हाला करून दाखवत आहे. आता कुकरमध्येच आपल्याला करायचं आहे. कुकरमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर मोहरी टाकायची. मोहरी झाली नं झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक कांदा मोठा चिरून टाकायचा आहे. आणि कांदा चिरून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला म्हणजे तेलामध्ये चांगला होऊ द्यायचा आपल्याला. अतिशय पटकन होणारा हा पदार्थ आहे. इथे मी मटकीचं उसळ करून दाखवणार आहे. इथे आता हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला आणि टमाटर टाकायचं आणि आलं लसणाची पेस्टसुद्धा त्यामध्ये टाकायची, थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता कांदा लसूण म मसाला वापरायला रेडीमेड मिळतो, तो सुद्धा एक चम्मच त्यामध्ये टाकायचा आणि तेलावर सगळे पदार्थ आपल्याला छान होऊ द्यायचा आहे. आता इथे मठ मी कमीत कमी अर्धी अर्धा किलो मोठ वापरलेली आहे, त्याचं प्रमाण सांगत आहे. हळद टाकायची आपल्याला, तिखट टाकायचं, तिखटसुद्धा मी दोन चम्मच वापरलेला आहे. परत एक चम्मच वापरला म्हणजे तीन चम्मच मी इथे तिखट वापरलेला आहे. आपल्याला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढ वाढवू शकता. आणि धणे धणे पावडर, जिरं पावडर याचासुद्धा कूट ऑलरेडीच करून होता म्हणून तोसुद्धा मी त्यामध्ये टाकलेला आहे. आणि नंतर आपल्याला तेलावर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाले चांगले परतून घ्यायचे, खालून लागू नये म्हणून त्यासाठी थोडं पाण्याचा उपयोग करायचा आणि आपले मसालेसुद्धा छान फुलून येतात. नंतर मोठसुद्धा ही आदल्या दिवशीच आपल्याला पाण्यामध्ये भिजून घ्यायचं, सात ते आठ तास नंतर काढायचं, चाळणीवर ठेवायचं, रात्रभर ठेवायचं, म्हणजे असे त्याला कोंबसुद्धा येतात. आता हे मोठसुद्धा अर्धा किलो मोठ वापरली आहे, पण थोडीशी मी बाजूला काढून ठेवत आहे.
सलाद वगैरे करायसाठी आपल्याला लागते म्हणून थोडी मी काढून ठेवलेली आहे. जास्त मोठ जर करायची असेल किंवा पार्टीसाठी आपण एका एखादी आपण जास्त मोठ करतो, आठ दहा बायांची आपली असते पार्टी, तर त्यासाठी तुम्ही कुकरमध्ये करा आणि कुकरमध्ये केल्यानंतरच कसं लवकर शिट्ट्या होतात आणि शिजतेसुद्धा. नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आपल्याला आणि कोथिंबीर पेरायचा. थोडं तेलामध्ये होऊ द्यायचं, किंचित साखर टाकायची. साखरने कशी थोडंसं गुळचट आणि छान लागते मोठ खायला, म्हणून किंचित साखर टाकायची आणि परतून घ्यायचं. तेलावर चांगलं परतून घ्यायचं, खालून लागू द्यायचं नाही. आता आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी टाकायचं. आता इथे मी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे, दीड ग्लास पा पाणी टाकलेलं आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं, कुकरच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. मीडियम आचेवरच आपल्याला दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता आपला पारीचा उंडासुद्धा छान झालेला आहे, त्याचे छोटे असे गोळे करून घ्यायचे आणि आपल्याला लाटून घ्यायचं. आता इथे कशी भरायची म्हणून सांगत आहे बघा, सारण भरायचं, दोन्ही साईड आपल्याला हे करायचं आहे आणि नंतर आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. दुसरी पण तसंच करायचं, पण गोल राऊंड करायची. बघा ह्याप्रमाणे आता पूर्ण भरून घ्यायचं आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने चांगलं तळून घ्यायचं आणि थोडी लाल झाली का मग नंतर काढायचं. अशी जर तुम्ही सांबारवडी कराल ना, कुरकुरीत राहते, शेवटपर्यंत कुरकुरीत राहते आणि खायलासुद्धा चांगली लागते. नक्की तुम्ही अशी सांबारवडी करून बघा, पार्टीला हमखास सुंदर हा पदार्थ आहे. आता हिवाळा दिवस आहे, हिवाळ्यामध्ये तर करण्याची मजा वेगळीच असते. आता सिंपल पद्धतीने मी तुम्हाला chivda करून दाखवणार आहे. पातळ पोह्याचा chivda आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं, तेल टाकायचं आणि हळद टाकायची आणि मीडियम आचेवरच आपल्याला पोहे कसे कुरकुरीत छान भाजून घ्यायचे आहे, खालून जळू द्यायचे नाही. अतिशय पटकन होणारा, दहा मिनिटामध्ये होणारा हा chivda कसा आहे म्हणून तुम्हाला मी एक सिंपल पद्धत सांगत आहे. आणि नंतर बघा आपले पोहेसुद्धा असे कुरकुरीत छान झालेले आहे. मीठ टाकल्यामुळे काय होते, चिवडासुद्धा शेवटपर्यंत कुरकुरीत आणि छान राहतो. नंतर आपले भाजून झालेले आहे बाजूला करायचे आणि दुसऱ्या एका घमेल्यामध्ये मी आता तेल टाकलं ठेवलेलं आहे तापवायला. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी जिरं टाकायचं आपल्याला आणि नंतर थोड्याशा मिरच्याचे काप वगैरे आपल्याला टाकायचे आहे. मिरच्याचे काप झाल्यानंतर कांदा कांदा चिरून घ्यायचा, तो टाकायचा. कांदे आणि मिरची चांगली होऊ द्यायचं एकत्र आणि नंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहे. शेंगदाणे टाकल्यानंतर तिखट, मीठ, हळद, धने पावडर, डाळिया सगळं आपण त्याच्यामध्येच टाकायचं. मीठसुद्धा टाकायचं, नंतर पोहे टाकायचे आणि परतून घ्यायचं. आता त्यामध्ये आपल्याला मुरमुरे टाकायचे. आता आमच्याकडे मुरमुरे आवडतात, जर तुम्हाला नसेल आवडत तर मुरमुरे टाकू नका. आणि थोडीशी पिठी साखर टाकायची गोड, थोडी एक चमच टाकायची, साखर बारीक करायची आणि ती पिठी साखर. बघा आता सर्व करण्यासाठी ही प्लेट बघा, आता पार्टीसाठी ही प्लेट मी केलेली आहे. आज मी ही प्लेट सिंपल पद्धतीने केलेली आहे, पार्टीसाठी केलेली आहे. तुम्ही हळदी कुंकूसाठी सुद्धा करू शकता, पण रसगुल्ले मात्र मी हे बाजारचे आणून वापरलेले आहे.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.